सांगरे सर यांचे स्वागत करावे.
न्यायमूर्ती माननीय श्री अनिल पानसरे, न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ, नागपूर यांचं कृतज्ञता प्रतीक देऊन स्वागत करत आहेत श्री मंगेश भांडेकर. मी श्री मंगेश भांडेकर यांना विनंती करते की ते माननीय न्यायमूर्ती श्री अनिल पानसरे यांचं कृतज्ञता प्रतीक देऊन स्वागत करतील. स्वागत करणारे सगळे आनंदवनाचे रहिवासी आहेत. मंचावर उपस्थित माननीय राम नाईक, माजी राज्यपाल, उत्तर प्रदेश यांचं स्वागत करत आहे रसिका पाचभाई. मी रसिका पाचभाई यांना विनंती करते की त्या कृतज्ञता प्रतीक देऊन माननीय राम नाईक, माजी राज्यपाल, उत्तर प्रदेश यांचं स्वागत करतील. आजचा
संस्थेच्या प्रेमापोटी इथे उपस्थित आपणा सर्वांचेही आम्ही हार्दिक स्वागत करतो. या सर्वांचे इथे हार्दिक स्वागत. या मेळाव्यात 75 वर्षाच्या विलक्षण प्रवासाचे अवलोकन होणार तर आहेच.
सर, व्यासपीठावर उपस्थित सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आदरणीय न्यायमूर्ती महोदयांचं मी स्वागत करतो आणि त्यांना विनम्र अभिवादन करतो. सर, पहिलेच मी आपली माफी मागतो, कारण प्रोटोकॉलचा जो विषय असतो तो आम्हाला फारसा माहिती नाही, त्यामुळे मी काही चूक झाली तर आपण आम्हाला माफ करावं. आपल्या वेळेची आपल्याकडे आज कमी आहे, आपल्याला पुढे प्रवास आहे अशी मला कल्पना आहे. त्यामुळे अगदी थोडक्यात मी सांगू इच्छितो की 75 वर्ष संस्थेला पूर्ण झाली, पण 33 लक्ष वंचित घटकांपर्यंत हे कार्य पोचलं आहे आणि आपण त्या कार्याशी परिचित आहातच. तर पुढच्या 25 वर्षाची दिशा काय असेल हा प्रश्न साहजिकच आहे उपस्थित होणं. तर आम्ही दिव्यांगांच्या क्षेत्रात जे काम करतो आहे, तर त्याचा एक पुढचा जो संकल्पित एक प्रकल्प आहे तो आहे निजबल, की दिव्यांग क्षेत्रामध्ये फॉर्मल एज्युकेशनमध्ये जसे संधी उपलब्ध आहेत तशा वोकेशनल एज्युकेशनमध्ये पण भरपूर संधी उपलब्ध आहेत. तर ह्या प्रकल्पाचं पुढचा जो प्रवास असणार आहे तो एका विश्वविद्यापीठाच्या दिशेने व्हावा असा आम्ही एक संकल्प केला आहे आणि हा संकल्प आज आपल्या पुढे त्याचं एक लोकार्पण आपण त्याला म्हणू, या संकल्पाचं एक सर्वांसमक्ष एक सादरीकरण. तर ही स्लाईड मला आम्ही आदरणीय भूषण गवई सर, न्यायमूर्ती, माननीय सर्वोच्च न्यायालय यांना विनंती करतो, ही स्लाईड आपण ओपन करून या संकल्पित प्रकल्पाचं अनावरण करावं, लोकार्पण करावं. माननीय श्री भूषण गवई सर. धन्यवाद सर. हा संकल्प आम्ही सोडलाय की याचं रूपांतर विश्वविद्यापीठात व्हावं आणि आपण इथे उपस्थित राहिलात आमच्या विनंतीला मान देऊन आणि हे याचं ओपनिंग केलं आहे, लॉन्चिंग केलं आहे. दिव्यांग क्षेत्रामध्ये संस्थेची जी पुढची वाटचाल आहे ती आपल्या सर्व माननीय न्यायमूर्ती महोदयांच्या आशीर्वादाने आणि पाठिंब्याने पुढे खूप चांगली आणि यशस्वी होईल याची आम्हाला खात्री आहे. आपला सर्व न्यायमूर्ती महोदयांचे मनपूर्वक आभार मानतो आणि पुढचा कार्यक्रम सुरू करावा अशी मी अँकरना विनंती करतो.